शरद पवार यांनी पुन्हा एकदा कोमटरावांची चांगलीच मजा घेतली आहे, चांगलीच फिरकी घेतली आहे आणि कोमटरावांना खाजवलं आहे. पुन्हा एकदा मूर्खमंत्री बनण्यासाठी कोमटरावांचा किती आटापिटा चालू आहे हे सगळ्यांना माहीतच आहे. मात्र कोमटरावांच्या या शेवटच्या अपेक्षेवर सुद्धा काकांनी म्हणजेच शरद पवार यांनी पाणी फेरून टाकलेलं आहे. कोमटरावांनी स्वतःला महाविकास आघाडीचा मूर्खमंत्री पदाचा चेहरा घोषित करून घेण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले, खूप आटापिटा केला, अक्षरशः देव पाण्यात ठेवले. आता ते देवाला मानत नाहीत ती गोष्ट वेगळी म्हणा, मात्र परिस्थिती तीच होती मित्रांनो. पण इतकं सगळं करून सुद्धा कोमटरावांच्या हाताला काहीच आलं नाही. तरी सुद्धा कोमटरावांना एक अपेक्षा होती की आपण जास्तीत जास्त जागा लढूया विधानसभेला आणि मग नंतर आपण maharashtra राज्याचे पुन्हा एकदा मूर्खमंत्री बनूया. मात्र कोमटरावांच्या या इच्छेवर, या अपेक्षेवर, या महत्वाकांक्षेवर काकांनी म्हणजेच श्रीयुत शरद पवार यांनी पाणी फेरलेलं आहे. काकांनी नुकतंच असं एक विधान केलेलं आहे की महाराष्ट्राला, बघा हा काका काय म्हणतायत, महाराष्ट्राला आता एक महिला मुख्यमंत्री बघायची आहे. हसू नका रे, ए कोमटराव बायकांसारखे टोमणे मारतात म्हणजे ते काही महिला नाहीयेत. आणि शिल्लक सैनिकांनी तर अजिबातच हुरळून जायचं कारण नाहीये. त्याचं कारण असं आहे की कोमटराव फक्त स्त्रियांसारखे टोमणे मारतात, ते स्त्री नाहीत. आणि काकांचं स्पष्ट म्हणणं असं आहे की महाराष्ट्राला, बघा हा काका पुन्हा पुन्हा तो शब्द नेहमी उच्चारतात, महाराष्ट्राला आता महिला मुख्यमंत्री बघायची आहे. यावरून संजय राऊतांसारखे लगेच अकलेचे तारे तोडायला सुरुवात करतील की रश्मी वहिनी याच आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री होणार. काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदार वर्षा गायकवाड यांना देखील आता गुदगुल्या झाल्यासारखं वाटत असेल. भरीस भर म्हणजे सुषमा अंधारेंना सुद्धा आता आनंदाच्या उकळ्या येत असतील. पण या सगळ्यांच्या तोंडाला पानं पुसत शरद पवार आपल्या लेकीलाच या maharashtra राज्याची महिला मुख्यमंत्री बनवणार, हीच आता त्यांची अंतिम महत्वाकांक्षा आहे. maharashtra स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाल्यापासून गेल्या सत्तर वर्षांमध्ये maharashtra राज्याने अनेक मुख्यमंत्री बघितले, मात्र एकही महिला मुख्यमंत्री अजूनही महाराष्ट्राने बघितलेली नाही. आणि आता काकांना इतिहास रचायचा आहे की पहिली महिला मुख्यमंत्री आपली मुलगी असावी, म्हणजेच सुप्रिया सुळे. पण काका म्हणतात तसं महाराष्ट्राला बरं का, म्हणजे महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री बघायची आहे, हरकत नाही ना. अनेकांची इच्छा असू शकते की आता एखाद्या महिलेला राज्य सांभाळण्याची जबाबदारी देण्यात काहीही हरकत नाही, पण ती महिला कशी असावी, तर ती सुसंस्कृत असावी, सुलक्षणी असावी, विनम्र असावी, तिला महिलांच्या प्रश्नांची जाण असावी, जिने आजपर्यंत सक्षमपणे आपलं घर चालवलेलं आहे, आपला संसार बघितलेला आहे, अशी असावी. कारण जी महिला सक्षमपणे आपलं घर चालवू शकते, आपला संसार बघू शकते, संसार चालवू शकते, ती राज्य नक्कीच चालवू शकते. मात्र या सगळ्या गोष्टींची सुळेंकडे बोंबच आहे. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे संस्कारांचा.
इथे आषाढी एकादशीलाच ताव मारत मटण खाल्लं जातं. सुप्रिया सुळेंचे कार्यकर्ते आणि त्यांचे चेले चपाटे उघड उघड दमदाटीची गुंडगिरीची भाषा करतात. सुप्रिया सुळे ज्यांना समर्थन देतात ते मेहबूब शेख यांच्यावर बलात्काराच्या केसेस आहेत. सुप्रिया सुळे ज्यांना आपला भाऊ मानतात ते जितुद्दीन आव्हाड किती महान आहेत हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. यांची गुंडगिरी सगळ्यांना माहीत आहे, यांची दादागिरी सगळ्यांना माहीत आहे. शिवाय अनेक जण सुप्रिया सुळे यांच्यावर टीका करताना असा प्रश्न करतात की मॅडम, तुम्ही सासरी नांदायला कधी जाणार आहात, आणखी किती दिवस वडिलांच्याच घरी राहणार आहात? आता अनेक लोकांना या गोष्टीचा त्रास होत असेल किंवा आकसाने, मत्सराने, द्वेषाने बोलत असतील, पण प्रश्न मात्र खरा आहे ना. ते काहीही असो, शरद पवार यांनी हा नवा मुद्दा उपस्थित करून कोमटरावांचं बीपी वाढवलं हे मात्र खरं. का का काका असं का करता? कोमटरावांवर नुकतीच अँजिओप्लास्टी झालेली आहे याची तुम्हाला कल्पना नाहीये का? तुम्हाला त्यांना सुखासुखी जगूच द्यायचं नाहीये का? आता काका जे म्हणतात की महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री बघायची आहे, आजपर्यंत असा सर्वे तर कधी कोणीच केला नाही. मग काकांना असं कोणी सांगितलं की महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री बघायची आहे? खरं तर काका स्वतःच्या मनाच्या कंड्या पिकवतात आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या माथी मारतात. तरीही कोमटराव अजूनही मूर्खमंत्री पदावर दावा करू शकतात बरं का, कारण मध्यंतरी कोमटरावांनी खूप गहजब केला होता, खूप तमाशा केला, खूप रडारड केली होती की माझी पर्स का चेक केली, माझी पर्स का चेक केली. हेलिकॉप्टर मधून प्रचारादरम्यान जात असताना निवडणूक अधिकाऱ्यांनी यांची बॅग तपासली आणि यांच्या अंगाचा तिळपापड झाला. खरं तर हे बॅग वापरत नाहीत, हे लेडीज पर्स वापरतात. तुम्ही तो कोमटरावांचा सुप्रसिद्ध फोटो बघितलाच असेल, कमरेवर हात ठेवून उभा असल्याचा. कसं दिसतं ते? अहो कुठे ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि कुठे हे कमरेवर हात ठेवून उभं असलेलं नटरंग. कोमटरावांना अजूनही अपेक्षा असेल की आपणच मूर्खमंत्री बनणार आहोत, कारण यांच्या अंगात सगळी लक्षणं जी आहेत ती सगळी बायकी लक्षणं आहेत. मग ते कमरेवर हात ठेवून उभं असणं काय किंवा बायकांसारखे टोमणे मारणं काय. या अगोदर काकांनी maharashtra राज्याचे दोन तीन मुख्यमंत्री जाहीर केलेले होते. त्यापैकी एक होते रोहित पवार, एक होते जयंत पाटील आणि तिसऱ्या होत्या त्या त्यांच्या स्वतःच्या कन्या सुप्रिया सुळे. आता बघा, रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्या सुद्धा स्वप्नांवर काकांनी पाणी फेरलं की नाही, यांना सुद्धा यांची लायकी दाखवून दिली की नाही. काकांची ही स्टाईल आहे. काका पहिले गोड बोलतात, त्याच्यानंतर मांडीवर बसवतात, मग खांद्यावर घेतात. पण जर कोणी डोक्यावर बसण्याचा प्रयत्न केला की खांद्यावर बसलेल्याचे पाय धरतात, त्याला गरगर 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 फिरवतात आणि तोंडावर ॲपटतात. रोहित पवार असो, जयंत पाटील असो किंवा कोमटराव असो, या सगळ्यांची काकांनी हीच अवस्था केलेली आहे. अनेकांसह शिल्लक सेनेला सुद्धा हा प्रश्न पडू शकतो की काकांनी अशी पलटी का मारली, कशामुळे त्यांनी कोमटरावांना दूर सारलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की काकांना सुद्धा जाणीव आहे की कोमटराव हाच खरा गद्दार आहे, जो स्वतःच्या बापाच्या तत्वांशी, बापाच्या विचारसरणीशी गद्दारी करू शकतो, जो महाराष्ट्राच्या जनतेच्या मतांशी गद्दारी करू शकतो, तो आपल्याशी सुद्धा गद्दारी करू शकतो, याची काकांना पुरेपूर जाणीव आहे. त्यामुळे काकांनी कोमटरावांना, पेंग्विनला आणि भोंग्याला प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या लायकीत ठेवलाय. काकांनी ऑलरेडी कोमटरावांचा टांगा पलटी घोडे फरार करून टाकलाय. पण कोमटरावांचा प्रॉब्लेम असा झालेला आहे की अवघड जागेचं दुखणं आहे, सांगताही येईना आणि सहनही होईना. या अगोदर सुद्धा खोलीतून हाकलून देऊन कोमटरावांचा काकांनी चांगलाच कचरा केला, मात्र त्याला सुद्धा शिरसावंद्य मानून कोमटराव अजूनही लाळघोटेपणा करत काकांची जी हुजरी करत आहेत. खरंच कल्पना करा मित्रांनो, जेव्हा काका असं बोलले की maharashtra राज्याला आता महिला मुख्यमंत्री बघायची आहे, हे ऐकल्यानंतर कोमटरावांचा चेहरा किती कोमट झाला असेल. कदाचित कोमटराव एकट्यात जाऊन रडले सुद्धा असतील. कल्पना करा, कोमटराव बाथरूम मध्ये एकट्यात जाऊन रडत आहेत आणि बाहेरून त्यांची लेकरं त्यांना आवाज देत आहेत, बाबा बाबा दार उघडा ना बाबा, बाबा काय झालं बाबा. अहो मुद्दाच तसा आहे, प्रश्नच तसा आहे, जखमच तशी आहे अवघड जागेची, जी दाखवताही येत नाही, सांगताही येत नाही, सहनही होत नाही. खरं तर महाराष्ट्राचं नाव घेत काकांनी स्वतःची इच्छा बोलून दाखवलेली आहे. मात्र मित्रांनो, सुप्रिया सुळे maharashtra राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री बनाव्यात का, किंवा सुप्रिया सुळे maharashtra राज्याच्या मुख्यमंत्री बनाव्यात का, इतका साधा प्रश्न आहे. आपल्याकडे एक प्रथा आहे, आषाढी एकादशीला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सपत्नीक प्रभू श्री विठ्ठलाची महापूजा करत असतो. मात्र आषाढी एकादशीला, संकष्टीला मटण खाणारी मुख्यमंत्री विठ्ठलाची पूजा करताना तुम्हाला बघायची आहे का? तुम्हाला असं वाटतं का की आषाढी एकादशीला किंवा संकष्टीला मटण खाणारी एखादी बाई आषाढीलाच श्री विठ्ठलाची पूजा करताना तुम्ही बघावी? या बाबतीमध्ये तुमचं खरंच काय मत आहे ना मित्रांनो, हे कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का, कारण हा मुद्दा खरंच खूप गंभीर आहे. आपल्या पक्षाचा प्रचार करत असताना सुप्रिया सुळे म्हणतात की म्हणा रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, मात्र स्वतः संकष्टीला आषाढीला मटण खातात आणि रामकृष्ण हरी म्हणतात, हे यांना शोभतं का? आणि वारकऱ्यांना आमचा प्रश्न आहे की संकष्टीला मटण खाणारी एखादी बाई रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असा प्रचार करते, म्हणजे स्वतःच्या पक्षाचा तुतारीचा प्रचार करण्यासाठी ही रामकृष्ण हरी म्हणते, हे वारकऱ्यांना पटतं का? कारण पंढरीला रामकृष्ण हरी म्हणत जाणारे वारकरी आणि तुतारीचा प्रचार करण्यासाठी भ्रष्ट लोक जे रामकृष्ण हरी म्हणतात, यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे. आम्हाला नाही वाटत की maharashtra राज्यातील कुठल्याही सुसंस्कृत, सुलक्षणी आणि सुशिक्षित व्यक्तीला संकष्टीला मटण खाणारी बाई श्री विठ्ठलाची महापूजा करताना बघायचंय. काकांची इच्छा काही पण असो हो, काकांना तर स्वतःला कितीतरी वेळा पंतप्रधान बनायचं होतं, झाले का नाही? ज्याप्रमाणे काका तह हयात आयुष्यभर भावी पंतप्रधान राहिलेले आहेत, त्याचप्रमाणे त्यांची कन्या तह हयात आयुष्यभर भावी मुख्यमंत्रीच राहणार आहे. मिथुनच्याच भाषेमध्ये जर विचारायचं असेल तर विचारलं जाऊ शकतं, अबे साला कोई शक तो कोई शक नाहीये बॉस, कोई शक नाहीये. maharashtra राज्यालाच काय, baramatiतल्या सुद्धा अनेकांना हे अजिबातच चालणार नाहीये. अहो baramatiचं सोडा, शरद पवारांच्या राष्ट्रवादी गटाला सुद्धा हे आवडणार नाहीये. जयंत पाटलांना एकदा विचारा बघा, जयंत पाटीलच यांची कशी अंडी पिल्ली बाहेर काढतील. ते काही असो, घर कोंबड्याचा काकांनी पुन्हा एकदा जो काही कोंबडा करून ठेवलाय किंवा जे काही माकड करून ठेवलेलं आहे ते बघून आम्हाला तर मजा आली. तुम्हाला काय वाटलं हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. एक गोष्ट, एक गंभीर मुद्दा लक्षात घ्या, वीस तारखेला मतदान आहे. हिरव्यांकडून जोरदार प्रयत्न केला जाणार आहे मतदान करण्याचा. यांच्या नेत्यांकडून, मुल्ला मौलवींकडून यांना काही इन्स्ट्रक्शन्स मिळालेले आहेत, ते असे आहेत की मतदान केंद्रावर जास्तीत जास्त गर्दी करा, मतदान झालेलं असलं तरी सुद्धा तिथेच घुटमळत राहा, तिथेच वाद घालत बसा, शक्य झाल्यास अनागोंदी निर्माण करा. म्हणजे काय होईल, हिंदूंना मतदान करण्याचा कंटाळा येईल, रांगेत वाट बघावी लागते म्हणून हिंदू निघून जाईल आणि आपला फायदा होईल. मात्र हिंदूंनो, कितीही वेळ लागला तरीही मतदान केल्याशिवाय परतायचं नाही, हा चंग बांधा. जय श्रीराम म्हणायचं आणि वीस तारखेला मतदानासाठी घराबाहेर पडायचं आणि मत देऊनच घरी परतायचं. रांगेत लागा रे, निवडणूक आयोगाचा निर्णय आहे, जो रांगेत लागलेला आहे त्या शेवटच्या माणसाने मतदान करेपर्यंत मतदान केंद्र बंद होणार नाही, मग भले दुसरा दिवस उजाडू दे. तेव्हा या हिरव्यांनी कितीही गर्दी केली तरी सुद्धा त्या गर्दीला तोंड देत आपण आपलं मत द्यायचं म्हणजे द्यायचंच. आणि एक स्वाभिमानी हिंदू म्हणून वीस तारखेला आपल्याला मतदान करायचंय हे लक्षात ठेवा. हिंदूंची एकी वाढवा, हिंदूंची एकी हेच हिंदूंचं अस्तित्व. हिंदूंची एकी वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोर युट्यूब चॅनल आणलेलं आहे, ज्यावरून नुकतंच एक मूळ पवित्र श्रीराम भजन सादर करण्यात आलेलं आहे, जे तथाकथित महात्म्याने भ्रष्ट करून टाकलेलं होतं. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान असं म्हणत आपलं पवित्र आणि मूळ भजन या तथाकथित महात्म्याने भ्रष्ट केलं. गेल्या सत्तर वर्षांमध्ये कोणाला सन्मती मिळाली आणि त्या सन्मतीचे काय दुष्परिणाम झालेले आहेत हे गोध्रा हत्याकांडापासून आपण अनेक जणांनी अनुभवलेले आहेत. mumbai मध्ये जे बॉम्बब्लास्ट झालेले आहेत त्यामध्ये कोणाकोणाचा हात होता, कोणाकोणाला सन्मती मिळाली हे पण आपण अनुभवलेलं आहे. तर मग असलं भ्रष्ट भजन गाऊन भंपक बोगस सर्व धर्म समभावाचा आणि भाईचाराचा ढोल आपण का वाजवायचा? आपण आपलं मूळ पवित्र भजन गाऊया. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हे मूळ पवित्र भजन ऐकवूया. पुढच्या पिढीने जर प्रश्न केला ना की आम्हाला तुम्ही मूळ पवित्र भजन का ऐकवलं नाही, थोबाडीत मारून घ्याल स्वतःच्या. ही वेळ येऊ देऊ नका. आपले महान संस्कार, धर्मशास्त्र, नीती, संस्कृती आपल्या मुलांना कळलीच पाहिजे. ही आपली नैतिक जबाबदारी आहे. यामुळे कळकळीचं आवाहन आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र भजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा, आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये सुद्धा हे भजन शेअर करा. ही काळाची गरज आहे मित्रांनो. आपल्या हिंदू मित्र परिचितांना सुद्धा हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलशी जोडले जाण्याचं आवाहन करा. महाप्रपंचने नुकतीच मेंबरशिप सुरू केलेली आहे, ज्यातून आपण थेट संवाद एकमेकांशी साधणार आहोत आणि यातून प्रपंच परिवाराच्या तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या नव्या कल्पना, नव्या योजना आपण राबवणार आहोत, ज्यासाठी संसाधनांची गरज आहे. साहजिकच आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करावे लागणार आहेत, म्हणूनच आपण मेंबरशिप सुरू केलेली आहे. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप नक्की घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जॉईन नावाचं एक बटन आहे, त्या बटनला क्लिक करा आणि महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याला महिला मुख्यमंत्री बघायची इच्छा आहे असं शरद पवार यांनी जे विधान केलं त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा जो काही कोंबडा झालाय, जो काही माकड झालेला आहे आणि त्यांची जी काही करुण अवस्था झालेली आहे ती शब्दात वर्णन करणं तर खूप कठीण आहे. मात्र तुम्ही जर करू शकत असाल तर ती कमेंट्समध्ये नक्की मांडा. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.